तर नमस्कार, मी Umesh Patil. मित्रांनो, शेडचं काम चालू आहे. काल एक कमेंट पण आली होती की बाकीचं काय काम झालं आहे, व्हिडिओ यूट्यूबला व्हिडिओ येत नाही आहेत. मित्रांनो, काय झालं की लग्न वगैरे या सगळ्या गोष्टी चालू आहेत, त्याच्यामुळं इकडे शेडकडे यायला पण वेळ भेटत नाही आहे. तर आता काम काय झालं आहे तर बघा, आता आम्ही इकडे जी शीट लावली, सिमेंट शीट लावली, तर त्याच्याखाली आपण काय केलं आहे की आता कॉन्क्रीट जे आहे ते आपण भरून घ्यायला लावलं आहे, म्हणजे भविष्यामध्ये याच्यातून घूस वगैरे यायला नको यासाठी. बाकी जाळीची ऑर्डर केलं आहे. जाळी आम्हाला 21 रुपये स्क्वेअर फीटच्या हिशोबाने, जवळपास 1 इंच गाळा आहे आणि एक 14 गेजमध्ये ते आम्हाला भेटते. तर ती जाळी आम्हाला ह्या साईडला लागते 6 फूट 9 इंच आणि बॅक साईडला लागते ती 5 फुटाची. तर बॅक साईडला जे बघताय तुम्ही, तर त्या ठिकाणी 5 फुटाची लागते. ठीक आहे. तर ह्या पद्धतीने काम चालू आहे. ॲक्च्युली काय आहे की मजूर भेटत नाही आहेत, त्याच्यामुळं कोब्याचं काम राहिलं आहे. तर जसा कोबा झाला की आम्हाला 1 तारखेला ओपनिंग करायची होती, पण बहुतेक आता थोडंसं लेट होईल कारण मजूरच भेटत नाही आहेत. तर जेव्हा मजूर प्रॉपर भेटतील तेव्हा या सगळ्या गोष्टी होतील. बाकी तुम्ही बघत असाल तर स्ट्रक्चर पूर्ण तयार झालं आहे. आता इकडे पूर्ण माती लागून हा खराब नको व्हायला यासाठी पूर्ण कॉन्क्रीटचं भरून घ्यायला लागलं इकडे पण. ठीक आहे. सेंटरची आपली उंची बघत असाल तर जवळपास आपली 10.5 फूट आहे, पण कोबा वगैरे करून ती 10 फुटावर आपली येणार आहे. साईडची उंची आपली जवळपास 8.5 ते 9 फुटापर्यंत जाणार आहे. ठीक आहे. तर सिमेंटची शीट, लोकांचा प्रश्न होता की किती जाड आहे, कशी आहे, तर तुम्ही सिमेंटची शीट बघू शकता. ही 18 mm मध्ये आपण वापरलेली आहे. जवळपास 1680 रुपयाला मला ही शीट आले. एक 8 बाय 4ची शीट असते. तर तुम्ही ही वापरून आता बघत असाल तर भरपूर मजबूत आहे, वॉटरप्रूफ आहे, म्हणजे काही होत नाही त्याला. तुम्ही पाण्यामध्ये भिजली तरी पण चालते, काहीच इश्यू नसतो आणि एकदम मजबूत येते. किती तुम्ही काही त्याला हे करा, काहीच फरक पडत नाहीये. ठीक आहे. तर या पद्धतीने अशी आपण जे शीट आहे ते आपण शीट वापरलेली आहे. आता इकडे बघत असाल तर इकडे आपण काय केलंय की पत्रा जो आहे तर पत्र्याचा नटबोल्ट मध्ये आपण डायरेक्ट फिक्स करून घेतलेत, पूर्ण डायरेक्ट वरच्याला टच, म्हणजे उंदीर पण येणार नाही त्या ठिकाणावरून. अशा पद्धतीने आपण पूर्ण असे करून घेतले. तर भिंत बांधण्यापेक्षा फास्टमध्ये काम होतंय हे लोखंडी पत्रे, किंवा जर तुमचा शेड सेंटरला असेल तर त्या ठिकाणी तुम्ही ह्या पद्धतीने सिमेंटचे पत्रे पण वापरू शकता, म्हणजे तुमचा खर्च कमी होतो. नाहीतर ज्या ठिकाणी चोरी वगैरे होणार असेल तर अशा ठिकाणी तुम्ही सिमेंटचे पत्रे वापरू नका. म्हणजे काय होतं की लोक सिमेंटचे पत्रे फोडून आतमध्ये तुमच्या कोंबड्या चोरू शकतात, तर त्या गोष्टी होतात. आता ह्यांना गन्स पकडू नये म्हणून आपण त्यांना प्रॉपर कलर करणार आहेत. आणि जुगाडू पद्धतीने आता बघत असाल तर कोबा हे करायला अशा प्लेट त्याचं पूर्ण असं वेल्डिंग करून घेतलंय, म्हणजे असं ठोकलं की जमीन <laughs> एकदम लेवल करता येते, म्हणजे कोबा भविष्यामध्ये फाटणार नाही यासाठी ह्या पद्धतीने जुगाड केलेले आहे. बाकी पूर्ण लेवल करून आपल्याला बॉटम लेवल करून कोबा करायचा आहे आणि कोब्याचा उतार जो आहे तो ह्या साईडला ठेवायचा आहे. म्हणजे काय होणार आहे की एकदाच धुवायचा झाला त्या पद्धतीने पूर्ण असा कोबा आपला धुवून होणार आहे. आता ह्या साईडला इकडे भिंत आहे, तर आपण काय केलंय की 5 फुटाची जी आपण जाळी मागवले ती डायरेक्ट या भिंतीला अशी टच होणार आहे. म्हणजे काय होईल की बाहेरचं कुठल्याही काही गोष्टी आपल्यापर्यंत येणार नाही आहेत. तर ह्यासाठी हा जुगाड केलाय. ताडपत्री लावण्यासाठी आपल्याला वरून चढून ताडपत्री लावावं लागेल, की त्या साईडला ॲक्च्युली नदी आहे त्याच्यामुळं त्या साईडला उतरून लिसन वगैरे लावून त्या साईडला उतरून आपल्याला ताडपत्री लावावं लागेल पावसाच्या हिशोबाने. बाकी इतर वेळेस आपल्याला काही गरज नाही आहे. त्याच पद्धतीने आता इकडे सुद्धा आपण खड्डे जे आहेत त्याच्यामध्ये प्रॉपर कॉन्क्रीट भरून घ्यायचं आहे, म्हणजे यांनाही गन्स वगैरे येणार नाही आणि लाईफ वाढेल. तर साधारण एक शेड तयार केलं तर तुम्हाला 20-25 वर्ष तरी काही कुठल्याही पद्धतीचं टेन्शन नसतंय. सिमेंटचे पत्रे आपण इकडे या साईडला वापरले, त्याच्यामुळं पक्ष्यांना कुठल्याही पद्धतीचा प्रॉब्लेम होणार नाही आहे. शक्य होत असेल तुम्हाला तर वरती सिमेंटचे पत्रेच वापरा. ज्या ठिकाणी माकडांचा वगैरे खूप असा त्रास असेल अशा ठिकाणी फक्त तुम्ही हे वापरू नका सिमेंटचे पत्रे. बाकी ज्या ठिकाणी असा कुठला त्रास नसेल तर अशा ठिकाणी तुम्ही सिमेंटचे पत्रे वापरा. काय होतं, उन्हाळ्यामध्ये जास्त गरम होत नाही, थंडीमध्ये जास्त प्रॉब्लेम नसतो आणि पावसाळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये आवाजसुद्धा येत नाही. त्याच्यामुळं पक्ष्यांना कसलाही टेन्शन नसतंय, आपल्यालाही टेन्शन नसतंय. ठीक आहे, त्या पद्धतीने पूर्ण असा आमचा 60 बाय 30चा असा आमचा शेड लवकरच रेडी होत आहे. आणि इकडे बघत असाल तर पूर्ण आंब्यांची वाडी आहे आणि आंब्याच्या वाडीमध्ये आपण हा प्रोजेक्ट करतोय. भविष्यामध्ये नक्कीच तुम्हाला इथे बऱ्यापैकी मोठ्या कोंबड्यापासून सुरू करतोय, पिल्लं पण स्टार्ट करणार आहेत, दोन्ही गोष्टीपासून आपण सुरू करतोय. म्हणजे काय होईल की एक प्रकारे आपल्याला या इथून पण पिल्लं विक्रीचा बिझनेस आपल्याला करता येऊ शकतो. या पद्धतीने पूर्ण असं नियोजन आहे. पूर्ण जागेला वॉल कंपाऊंड आहे याच पद्धतीचं, ठीक आहे. जसं हे आहे वरती काचा वगैरे लावल्या त्या पद्धतीचं वॉल कंपाऊंड आहे. त्याच्यामुळं कोंबड्या बाहेर जातील किंवा काय तोही आपल्याला टेन्शन नाही आहे. मुंगूस येतील तेही टेन्शन नाही. तर पूर्ण अशा गोष्टी आपल्या अशा प्रॉपर झालेल्या आहेत. तर बघू शकता ऐस पैस असा मस्तपैकी असा आपला शेड तयार झाला आहे. तर तुम्हालाही पुढचा व्हिडिओ येईलच याच्यामध्ये, ज्याच्यामध्ये आपण पूर्ण डिटेलमध्ये आपण याच्यामध्ये व्हिडिओ करणार आहेत. म्हणजे पत्रे किती हजाराचे लागले, त्याच्यानंतर लोखंड किती हजाराचं लागलं, सिमेंटचे पत्रे त्याचबरोबर लोखंडी पत्रे ते किती लागले, कॉन्क्रीटला किती लागलं, सिमेंट किती लागलं, डब्बर किती लागलं, माती किती लागली, टोटल म्हणजे 1800 स्क्वेअर फीटला साधारण किती खर्च येऊ शकतो हे आपण प्रॉपर असं ह्या याच्यामध्ये बघणार आहेत. आणि फायनल जेव्हा होईल त्या व्हिडिओ येईलच याचा खर्चाबद्दलचा, तेव्हा तुम्हाला अंदाज येईल की तुम्हाला कशा पद्धतीने खर्च केला गेला पाहिजे किंवा काय. ॲक्च्युली 30 फुटाचा शेड खूप असा रुंद होतो आणि माझं मत तरी असं आहे की तुम्ही 20 फुटापर्यंतच तयार करा. 25 फुटापर्यंत 30 फुटापर्यंत तुम्हाला जायची गरज नाही आहे. 20 फुटामध्ये हे गावठीला भरपूर असा होऊन जातं. फक्त मग लांब केलं तर कसं आहे की व्हेंटिलेशन प्रॉपर होतं आणि त्या गोष्टी असतात. पण कसं आहे, काही वेळा असं असतं की फार्मरची फरमाईश असते, त्यानुसार आपल्याला करायला लागतं. पण शक्य होत असेल तर तुम्ही 20 फुटापर्यंत, 15 ते 20 फुटापर्यंतच करा, त्यापेक्षा जास्त तुम्ही शेड करू नका. म्हणजे खर्चही वाढतो आणि आपलं सांगाल तर क्लिनिंग किंवा मग आपली ॲडजस्टमेंट जी आहे गावठीमध्ये ती कुठेतरी चुकते. आता बॉयलरचं असतं ते कसं आहे की सगळ्या ठिकाणी पक्षी असतो आणि आपला पक्षी काय करतो, तो फक्त रात्री बसायला येतो, ठीक आहे. त्याच्यामुळे कसं आहे की ॲडजस्टमेंट करायला आपल्याला प्रॉब्लेम होतो. जर तुम्ही 20 फुटापर्यंत केला तर तुम्हाला ॲडजस्टमेंट करायची पण काय एवढी गरज लागत नाही, प्रॉपर एकदम सेटिंग होते आणि सगळ्या गोष्टी प्रॉपर अशा होतात. तर धन्यवाद. अशाच व्हिडिओ जर आवडत असेल तुम्हाला तर नक्की आपल्या चॅनल लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.